नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज कोणता वार आहे? शनिवार. आणि कसला शनिवार? आनंदी शनिवार. या उपक्रमा अंतर्गत आज आपण आता आज किती तारीख आहे? एकवीस तारीख आहे आणि पंचवीस डिसेंबरला जगभरात नाताळ हा सण साजरा केला जातो. त्यालाच आपण ख्रिसमस डे म्हणतो. जरा शांतता ठेवा. ख्रिसमस डे पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. जे ख्रिश्चन धर्मीय लोक आहेत त्यांचा हा सण आणि हा सगळ्यांनी साजरा करायचा असतो. मग याच्यामध्ये ख्रिसमस ट्री बनवलं जातं आणि ते ख्रिसमस ट्री आपण तयार करणार आहोत. मग काय करायचं? ख्रिसमस ट्री तयार करण्यासाठी एक कागद घ्या, चौकोनी आकाराचा कापा. माझ्याकडे कागद कमी असल्यामुळे मी छोटासाच घेतलाय. चौरस घ्या, चौरस. चौरस म्हणजे असं टोक करायचं, राहिलेला भाग काढून टाकायचा. अरे अरे नाही ती एक हे हा भाग नीट याला जुडो. चौरस कापता येत नाही मला, खूप अवघड आहे. आणि याचा हा राहिलेला भाग काढून टाका, मग तुम्हाला बरोबर चौकोन राहील. श्रद्धा जा, आलं लक्षात? हा, आणि कट केला का पटकन करायचा फास्ट मध्ये. आणि आपल्याला ह्याचे दोन्ही टोकं जोडून याची अशी पुंगळी करायची. म्हणजे आपण बड्डेला ती कॅप वापरतो की नाही, हा त्या पद्धतीचं. बघा, ह्याचे दोन्ही टोकं जोडून घ्या आणि आपण ज्या पद्धतीनं बड्डेला कॅप तयार करतो की नाही, शंकू शंकू आकाराचं काय करून घ्या, चिटकवून घ्या. शंकू आकार काय करा, चिपकवून घ्या. बघा, या पद्धतीनं काय करायचंय तुम्हाला, शंकू, शंकू माहित आहे ना, शंकू, हा शंकू आकार काय करायचा, चिटकवून घ्यायचा. ओके, घेतला सर्वांनी शंकू आकार.
बघा, शंकू आकार या पद्धतीनं आपला शंकू तयार झाला पाहिजे. आणि तो काय करायचा, चिटकून घ्यायचा. दुकानदार पुढा करत नाही का त्या पद्धतीनं? हा, भारतीन केलं तसं छान केलं. ओके, ह्या पद्धतीनं शंकू तयार करते की नाही? हा, या पद्धतीनं घेतलं. ओके, झालं का सर्वांचं तयार? हा, आता दुसरा एक आडवा आडवी पट्टी घ्यायची. आडवा कागद घ्या. नंतर एक पट्टी घ्यायची आणि ती काय करायची, कट करायची. मला स्केल पट्टी द्या रे थोडं. बोलायला सांगितलंय का? कोण बोलतंय? बघा, हा जो भाग आहे, लक्ष द्या इकडे, हा जो भाग आहे हा बारीक काय करायचा, असा कट करायचा. करून घ्या बारीक कट, थोड्या थोड्या अंतरावर. हा, माझ्याकडे बघा, या पद्धतीनं काय करायचं, हे स्टेप बाय स्टेप चिटकून घ्यायचं आहे. बघा, बडबड कमी करा, बडबड कमी करा.
कैची कैची पाहू कुणी घेतली? एक मिनिट दे. बघा काय केलं मी तयार. बघा, हे बघा किती छान दिसतंय ना. हा, तुम्ही सुद्धा या पद्धतीनं याला बारीक कट करून छान चिटकावायचं. आवडलं सर्वांना? तुझं जमलं नाही. हे बघ, इतकं बारीक बारीक कट करावं लागते आणि गोल राऊंड मध्ये चिटकावं लागतं. कुठंपर्यंत? शेवटच्या टोकापर्यंत. टाळ्या वाजवा सर्वांनी आवडलं असेल तर.